नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
साहेब, आम्हाला न्याय मिळेल का? दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार रोजी अंबादास पोपट केंदळे, वय वर्ष अडतीस, राहणार मोजे रांजणी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय येथे देण्यात आले. निवेदनामध्ये असे सांगण्यात आले की पाथर्डी पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्हा दडपून टाकण्याचा प्रयत्न केला आहे, तरी या कर्मचाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा असे निवेदन सौ ऋतुजा केंदळे व परिवार यांच्यातर्फे देण्यात आले आहे. माझे पती श्री अंबादास पोपट केंदळे यांचा गणेश उर्फ बाळासाहेब विश्वनाथ साळुंके यांच्याबरोबर जमिनीमधून जाण्या येण्याच्या पायवाटवरून वाद आहे. या वादाचे रूपांतर पुढे भांडणात झाले आणि या भांडणामध्ये अंबादास केंदळे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यामध्ये माझे पती श्री अंबादास केंदळे हे अत्यंत गंभीरपणे जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालय येथे उपचार चालू आहे, अशी माहिती त्यांनी यामध्ये वरील नामे गणेश साळुंके, आदेश साळुंके, संतोष साळुंके व उमेश साळुंके यांनी त्यांना अचानक रस्त्यावर पिक्चर स्टाईल मध्ये दमदाटी करून व त्याची गचांडी धरून त्याला खाली पाडले व जातीवाचक शिव्या देऊन मांगट्या तुला लई माज आला आहे असे म्हणत लोखंडी पाईप व दांडके अशा हत्यारांनी मारहाण केली व आता तुझी आम्ही गावातून धिंडच काढू असेही म्हटले आहे. या मारहाणीमध्ये माझे पती अंबादास पोपट केंदळे यांचे समोरचे दात पडले असून तो गंभीरपणे जखमी झालेले आहेत. या लोकांवर तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीस अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या अत्याचार प्रतिबंधक अधिनियम कायद्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. तरी अंबादास पोपट केंदळे हे गंभीर जखमी झालेले असून त्यानुसार भादवी कलमांची अंमलबजावणी करण्यात यावी असेही निवेदनात म्हटले आहे.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा अंबादास केंदळे, राहणार पाथर्डी ते राहणार रांजणी, तालुका पाथर्डी. दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी माझे मिस्टर गावामध्ये दळण दळण्यासाठी गेले असता ते गिरणीसमोर बसले होते. त्यावेळेस आदेश विश्वनाथ साळुंके, उमेश विश्वनाथ साळुंके व गणेश विश्वनाथ साळुंके, संतोष विश्वनाथ साळुंके हे चौघेजण तिथं आले आणि माझ्या नवऱ्याला गचुंडी धरली. गचुंडी धरल्याच्या नंतर ना त्यांनी, का रे मागत्या, तुला माजलास का? तुझ्या आम्हाला गावामधून धिंड काढायची, तू आमच्या पाया पड. तर यांनी नकार दिला असता बाळू याने उर्फ बाळू उर्फ गणेश याने माझ्या मिस्टरांच्या तोंडावरती दगड मारला. दगड मारल्याच्या नंतर ना आदेश विश्वनाथ साळुंके मेजर यांनी माझ्या मिस्टरांच्या डोक्यामध्ये धारदार शस्त्राने वार केला. त्याच्यानंतर ना त्यांना मारत राहिले. तिथून पुढून ते खाली पडल्याच्या नंतर सुद्धा त्यांना मारत राहिले. माझे मिस्टर जागेवर कोसळले. त्याच्यानंतर ना त्यांच्या खिशामधले त्यांनी साडेचार हजार रुपये होते ते सुद्धा काढून घेतले बाळूनी.
त्याच्यानंतर ना ते म्हणत होते, मग का रे मागट्या, तुला माजलास, तुझा आम्हाला बळी द्यायचा आहे, तू आमच्या पाया पड, तु तुला आम्हाला तुझी सगळी गावामधून दिंड काढायची. यांनी हे खाली पडले असतात तरी यांना उचलून त्यांनी अख्ख्या गावासमोर फिरवलं. गाववाल्यांना म्हणले, तुम्ही जर कोणाला काही सांगितलं तर तुमची सुद्धा आम्ही हे हाल करू.